महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीचा निकाल आला. या निकालात महायुतीला भरघोस यश मिळाले. भाजपच्या इतिहासात आतापर्यंतचे सर्वात मोठे यश मिळाले. महायुतीच्या या विजयानंतर आता ईव्हीएमचा मुद्दा पुन्हा चर्चेत आलाय. पराभूत झालेले उमेदवार आणि काही ज्येष्ठ विधिज्ञ या निकालाच्या विरोधात न्यायालयात जाण्याच्या तयारीत आहेत. महायुतीच्या या विजयानंतर निवडणूक निकालाला आव्हान देणार असल्याची प्रतिक्रिया एडवोकेट असीम सरोदे यांनी दिली. मतदान करणे जसे मतदारांचा अधिकार आहे, तसेच आपण केलेले मतदान कोणाला गेलं आहे हे जाणून घेण्याचा सुद्धा अधिकार लोकशाहीत आहे. त्यामुळे आता आम्ही या निवडणूक निकालाला आव्हान देणार असल्याचे असीम सरोदे यांनी म्हटले. ॲडव्होकेट असीम सरोदे नक्की काय म्हणाले, तर विधानसभा निवडणुकीचा लागलेला हा निकाल अनाकलनीय आहे आणि अविश्वसनीय स्वरूपात दिसतोय. एवढे राक्षसी बहुमत महायुतीला जाणे अशक्य आहे. आता सगळे शंकास्पद वाटत आहे. लोक कोणाला मतदान करतात आणि ते कोणाला मिळत आहेत. या निकालाच्या विरोधात अनेक लोकांनी न्यायालयात जायचे ठरवले आहे. पराभूत झालेल्या अनेक उमेदवारांनी मला संपर्क केला. तसेच आता काँग्रेस, राष्ट्रवादी शरद पवार गट आणि शिवसेना उद्धव ठाकरे या पक्षाचे पराभूत उमेदवार आहेत. या सर्वांनी याचिका दाखल केली. उमेदवार नाही तर मतदार देखील निवडणूक चॅलेंज करू शकतो. मतदारांनी देखील ही निवडणूक चॅलेंज केली पाहिजे. यंत्रणाचे शुद्धीकरण आपण न्यायालयात जाऊनच करू शकतो, असे सरोदे यांनी म्हटले. तसेच मनसे नेते दिलीप धोत्रे ईव्हीएमच्या विरोधात हायकोर्टात दाद मागणार आहेत. दिलीप धोत्रे यांनी ईव्हीएम मशीनमध्ये गडबड झाली असल्याने मतदान कमी झाले असल्याचा आरोप केला आहे. व्हीव्हीपॅटच्या स्लिपची फेरमोजणी करावी अशी काल केलेली मागणी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी फेटाळल्याने मुंबई उच्च न्यायालयात दाद मागणार असल्याचे त्यांनी सांगितले. तसेच दुसरीकडे प्रहार पक्षाचे नेते बच्चू कडू ईव्हीएम विरोधात 26 नोव्हेंबरला लाँग मार्च मोर्चा काढणार होते. चांदूर बाजार ते अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत हा लाँग मार्च काढणार होते, परंतु तुर्तास हा मोर्चा स्थगित केलाय. भाजपाने ईव्हीएम मॅनेज करून निवडणूक जिंकल्याचे आरोप बच्चू कडू यांनी केले. मोर्चा काढण्यापूर्वी संविधानिक मार्गाचा अवलंब करू व त्यानंतर रस्त्यावरची लढाई करू असे त्यांनी सांगितले. पण तुम्हाला काय वाटतं, खरंच ईव्हीएममुळे मतं फिरली का खरोखरच महायुतीला एक हाती यश आले? तुमचं मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.